नमस्कार मित्रांनो, मी वैभव पोलेकर स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वप्रथम सर्वांना शुभ सकाळ. मित्रांनो, आज मी आलो आहे खेकडी पकडायला. खेकडे तुम्ही माझ्या मागे बघू शकता, नदी आहे, सातची भरती आहे. मग आम्ही तुम्हाला पूर्ण माहिती म्हणजे आमच्याकडे खेकडी कशी पकडतात हे तुम्हाला पूर्ण सांगतो. आमच्याकडे झिलकीमध्ये खेकडी पकडली जातात. मी तुम्हाला दाखवतो ती झिल झिलकीने खेकडी कशी पकडली जातात. हे बघा, ही आहे झिलकी. ही झिलकी ही पूर्ण अशी असते. तिला मधी घाण लावली जाते म्हणजे बगी. हे आता तोडून त्याला बांधण्याचं काम करतायत इथे. हे बांधून झालं का नदीला भरती ला लागेल सात वाजता. जशी नदीला भरती लागली की आम्ही नदीमध्ये झिलकी सोडणार. हे आपले बंटी भाई, बंटीच्या टोटल अठरा झिलक्या आहेत आणि आमच्या फक्त दहा झिलक्या आहेत. आणि तिकडे पण आहेत, ते आहेत प्रवीण दादा.
ही गोष्ट करू.
प्रवीण दादा, हे काका, आनंद भाऊ.
अडीच हजार रुपये मग
आनंद भाऊ हाय करा. हां, आनंद भाऊच्या झिलक्या सात आहेत.
घ्या.
आता भरती लागलेली आहे, मागे भरती आता नदी भरत चालले. आता आम्ही झिलकी टाकतोय सर्व ठिकाणी. बघा बंटी टाकतो, दाखवतो मी तुम्हाला. हे झिलकी टाकायला ही अशी जागा करावी लागते. नीट कर, नीट कर. बंटी दादाची पहिली झेल चालू होते. काढ बघू दे. चल. प्रकारे आमची बोनी झालेली आहे छोट्याशा खेकड्याने.
पण बाहेर पडला बघ.
दिसत पण नाही एवढा मोठा खेकडा लागलाय. का भाई तडाखेबाज, पण नाद आहे काय खतरनाक.
नांगवण्याची पद्धत बघा, बाजूचा आंगडा तोडायचा आणि त्याचा जे अंगठे असतात ते बंद करून त्याच्यामध्ये टाकायचा, जेणेकरून तो अंगठे खोलू शकत नाही आणि चावू शकत नाही आपल्याला. हातात बसत नाही त्याच्या, एवढा मोठा खेकडा भेटला आहे, खतरनाक. हो, डब्बल हॅट्रिक काढलेली आहे. इथे पण भेटला आपल्याला. लगातार दुसरा खेकडा. ये हा तिसरा झेल आहे, बघूया ह्याच्यात पण भेटतो का नाही. तिसरा झेल आमचा फेल गेला आहे. जाम बरीच खेकडी भेटलं, पलतेत नुसती. अरे हो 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 हो, मोय मोय, अरे मोय मोय.